नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत फिरनी ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण हे इंद्रायणी तांदूळ घेतले होते आणि ते स्वच्छ दोन वेळा धुवून एका कॉटनवर घरातच छान सुकवून घेतलेत आणि आता आपण ते पॅनमध्ये तुपावरती भाजून घेणार आहे आणि मग त्याचा रवा काढणार आहे. तर आता आपण हे तूप घेतलंय, यातलं थोडंसं तूप आपण घालूया तांदूळ भाजण्यासाठी.
आता हे आपण मीडियम गॅसवरती तांदूळ चांगला भाजून घेऊया.
हा तांदूळ भाजताना त्याचा कलर मात्र बदलणार नाही याची काळजी घ्या. खूप ब्राऊन करायचं नाहीये, थोडासा लाईट ब्राऊन कलर आला आपण की गॅस बंद करूया.
छान आता हा तुपावरती फुललेला आहे तांदूळ. हा इंद्रायणी वास पण खूप छान यायला लागलाय, म्हणूनच आपण इंद्रायणी तांदूळ वापरलाय. आणि इंद्रायणी तांदूळ थोडासा चिकट असतो ना, त्यामुळे आपली जी फिरणी आहे ती अशी छान दाटसर होते. आता हा आपला तांदूळ छान भाजून झालेला आहे. तर आता थंड झाला हा की आपण त्याचा मिक्सरवरती रवा काढून घेऊया. खूप पण बारीक नाही करायचं, थोडेसे कणकण लागले पाहिजेत ते. आता हे आपण तांदूळ थंड करायला ठेवूया आणि तोपर्यंत ह्याच्यामध्ये आपण जे घालणार आहे ड्रायफ्रुट्स ते थोडे तुपावरती आपण भाजून घेऊया.
त्याच्यासाठी पण आपलं जे काही शिल्लक राहिलेलं तूप होतं त्यातलं आपण पुन्हा एक टेबलस्पून तूप घालूया आणि त्याच्यामध्ये हे जे काही सगळे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण सगळे परतून घेऊया एखाद मिनिटभर. काजूचे काप टाकले, आता आपण हे बदामचे काप टाकतोय त्याच्यात आणि हे आहेत पिस्त्याचे काप.
तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स कोणतेही घालू शकता. हे पण छान फुललेत, आता हेही काढून घेऊया आपण. आता आपले हे तांदूळ थंड झाले तर आपण ह्याचा मिक्सरला रवा काढून घेऊया. ह्याचा आता आपला तांदळाचा रवा काढून छान तयार झालेला आहे. खूप बारीकही नाही आहे आणि खूप मोठाही नाही आहे, मीडियम.
तर आपला तांदळाचा रवा पण काढून तयार झालेला आहे. तर आता आपण पॅन इकडे पुन्हा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आपण. तर ते अर्धा लिटर दूध आपण आधी तापवून घेऊया.
हे आपण हां
आणि दुधाला एक उकळी आल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये रवा घालणार आहे.
आता दुधाला छान उकळी आली आणि आता आपण हा जो रवा काढलेला आहे तांदळाचा त्याच्यामध्ये घालूया. आणि आता हे बारीक गॅसवर आपण पंधरा मिनटं शिजवून घेऊया. त्याला पाच मिनटं झालेत तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर आणि केशर घालूया, म्हणजे केशरचा रंग त्याच्यामध्ये छान उतरेल.
आपण पाव कप साखर घालतोय आणि साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. आपण इथे पाव कप घातली आहे आणि त्याच्यामध्ये केशर घालूया.
केशरचा छान रंग.
केशरसुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त.
आता परत आपण ह्याला दहा मिनटं शिजायला ठेवूया. आता पंधरा मिनटं झालेली आहेत. आपली फिरणी शिजायला ठेवली, अशी छान थिक झाली आहे.
आता त्याच्यात ड्रायफ्रूट्स घालूया आपण.
हो घालूया. हो मस्त.
हे मगाशी आपण तुपात जे भाजून घेतलेत ते सगळे ड्रायफ्रूट्स आपण घालूया आणि थोडेसे वरती आपण डेकोरेशनसाठी ठेवूया. आणि आपलं तूप पण राहिलं होतं मेजरमेंटप्रमाणे घेतलेलं, ते पण आपण घालूया थोडंसं. आणि एक टीस्पून वेलदोड्याची पूड, की आपण खरं तर शेवटी का घातली तर त्याचा जो काही वेलदोड्याचा वास आहे तो जास्त छान पद्धतीनं लागतो अशा पद्धतीनं घातल्यामुळे.
आणि आता ही वेलदोड्याची. आता मी गॅस बंद करते आणि आपण ही थंड करायला ठेवूया. मस्त ह्याचा थिक आलाय.
हम्म. छान थिकनेस आलाय आणि थंड झाल्यावर आणखीन त्याला थिकनेस येईल थोडासा.
तर आता आपली ही फिरणी थंड झालेली आहे आणि थिकही झालेली आहे.
तर आज आपण इंद्रायणी तांदळापासून फिरणी ही रेसिपी करून बघितली. तर ही रेसिपी तुम्ही गरमही खाऊ शकता, थंडही खाऊ शकता. तर नक्की करून बघा आणि आमच्या YouTube, Instagram आणि Facebook या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आमच्या एस एस कुकिंग चॅनलला तुम्ही नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.